मित्रांनो, Police bharti संदर्भात नवनवीन अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, Police bharti मुंबईचं आणि Police bharti सर्व महाराष्ट्रामध्येच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी काही प्रोसेस आहे तर त्याच्यासाठी कुठले कुठले कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर याच्यामधून तुमच्याकडून एक जरी डॉक्युमेंट मिस झालं तर तुम्हाला ग्राउंड किंवा भरती देता येऊ शकत नाही आहे, तुम्ही अपात्र होऊ शकतात. ही चूक तुम्हाला याच्यामध्ये अजिबात करायची नाही आहे. तर भरपूर विद्यार्थी अपात्र होतात आणि ही चूक तर तुम्हाला बिलकुलच करायची नाही आहे, जी यामध्ये मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. जर अशी चूक केली तर तुमचं मित्रांनो यामध्ये लक्षात घ्या, पोलीस भरतीतून तर बादच असाल, परंतु तुम्हाला शिक्षासुद्धा होऊ शकते मित्रांनो डॉक्युमेंटमुळं. तर ते कुठलं डॉक्युमेंट आहे की जेणेकरून तुम्ही ते काढू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट काढलेले नसतील तर ते कोणकोणते काढायचे आवश्यक कागदपत्र मी सांगणार आहे. एक जरी डॉक्युमेंट काढलं नाही तर अपात्र होऊ शकतात, मग ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असेल. तर असा प्रकार व्हायला नको म्हणून सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, एक महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे लक्षात घ्या डॉक्युमेंटचा सुद्धा आहे, कारण इथं सुद्धा तुम्हाला पुरेपूर डॉक्युमेंटमध्ये लक्षात घ्यायचं की कुठलं कुठलं डॉक्युमेंट लागणार आहे. तर समोर पाहू शकतात की Police bharti दोन हजार चोवीस कागदपत्रे काय काय लक्षात घ्या. तर आवेदन अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन केलं त्यावेळेस. त्याच्यानंतर तुमचा ॲडमिट कार्ड, ठीक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट. आता लक्षात घ्या, हे सर्व डॉक्युमेंट मी सांगणार आहे, हे सर्व तुम्हाला ओरिजिनल पण आणि त्याची झेरॉक्स पण लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. असं नाही की सगळे ओरिजिनल, तुम्हाला झेरॉक्स पण लागणार आहे आणि ओरिजिनल पण, ठीक आहे. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्याला तुम्ही टी सी किंवा एल सी म्हणता, ठीक आहे. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्राचं, त्याला आपण डोमेसाईल म्हणतो, ठीक आहे, डोमेसाईल. त्याच्यानंतर जातीचा दाखला म्हणजे कास्ट वे कास्ट. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, ठीक आहे, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र. आता जे विद्यार्थी ओपनमध्ये असतात त्यांच्यासाठी असतं, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर एम एस आय टी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, त्याच्यानंतर लक्षात घ्या कास्ट व्हॅलिडिटी, त्याला जात वैधता प्रमाणपत्र आपण म्हणतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त आलं, त्याच्यानंतर पोलीस पाडले असल्याचं त्याचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर मित्रांनो होमगार्ड प्रमाणपत्र, त्याच्यानंतर अनाथांसाठी स्पेशली आरक्षण असतं त्यांना ते लागतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र, त्याच्यानंतर माजी सैनिक असल्यास त्यांना ते प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर महिलांना तीस टक्के आरक्षण प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटक प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे, जे विद्यार्थी आर्थिक घटक दुर्बल असतील त्यांच्यासाठी.
त्याच्यानंतर लग्न झालेलं असल्यास गॅझेट कॉपी तुम्हाला नावाची लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला फोटो घेऊन जायचे एक्स्ट्रामध्ये. ठीक आहे. आता फोटो काही ठिकाणी लागता, काही ठिकाणी लागत नाही. त्यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे मित्रांनो लक्षात घ्या, आत्ताची जी काही कंडिशन आहे आताच्या भरतीमध्ये तुम्हाला एकसुद्धा चूक करायची नाही आहे की जेणेकरून तुम्ही अपात्र व्हाल. आता राहिला प्रश्न की विद्यार्थी कशामुळे भरपूर अपात्र होता. मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये विद्यार्थ्यांनी नकली प्रमाणपत्र बनवले आणि त्या ठिकाणी त्यांनी सादर केले आणि ते भरतीसुद्धा झाले. आता नकली प्रमाणपत्र मित्रांनो तयार केलं समजा भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्ताचं आणि त्यांनी ते सादर केलं. प्रकल्पग्रस्त म्हणजे कुठंतरी सरकारी कामामध्ये तुमची जमीन गेलेली असल्यास तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र भेटतं, त्याला आपण प्रकल्पग्रस्त म्हणतो, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र. तर काहींनी नकली बनवलं आणि नंतर ते सापडले आणि त्याच्यामुळे त्यांचं या ठिकाणी त्यांचं सिलेक्शनसुद्धा या ठिकाणी मित्रांनो त्यांना बाद केलं, त्यांचं सिलेक्शन झालं होतं, त्यांना अपात्र केलं, घरी पाठवलं आणि त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे की सरकारची फसवणूक त्यांनी केलेली आहे. आणि असा प्रकार तुमच्यासोबत व्हायला नको पाहिजे. जर नकली प्रमाणपत्र कोणी बनवत असेल तर असं विचार करूसुद्धा नका आणि मनात आणू पण नका. ओरिजिनल कागदपत्र घेऊन जा, सगळं काही ओरिजिनल तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की चुका करू नका. हे सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेले हे काढून घ्या. जेवढे डॉक्युमेंट तुम्हाला असतील म्हणजे तुमच्याजवळ काढलेले असतील तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आहे. आणि याच्यामधून कुठलं जरी डॉक्युमेंट मिस झाला तर मग तुम्हाला ग्राउंड देता येऊ शकत नाही किंवा तुम्हाला भरतीचं सिलेक्शनमध्ये प्रॉब्लेम होईल, हे लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, सांगण्याचा मुद्दा हाच होता. मुंबईला विद्यार्थिनींचं ग्राउंड सुरू आहे आणि तिथं मित्रांनो अतिशय खराब परिस्थितीमध्ये ग्राउंड होत आहे. याच्याबद्दल डिटेलमध्ये संपूर्ण माहिती समोर आलेली आहे की कशा पद्धतीने प्रकार सुरू आहे, किती महिला उमेदवारांना एका वेळेस सोडताय, टोटल महिला किती जमलेल्या आहे, कसं आहे काय, सगळं मी तुम्हाला मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एवढे सगळे डॉक्युमेंट काढून घ्या. काही नसेल आता जे मित्रांनो काही नसेल तर तुम्ही ते काढून घ्या, वेळ असेल तर. ठीक आहे, लक्षात घ्या. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. I hope video आवडलेला असेल. लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा यार प्लीज, काही पैसे लागत नाही तुम्हाला. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.